<clears throat> अतिशय चांगली यंत्रणा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लागली. निवडणूक 2 तारीखला होते आणि कणकवली शहरामध्ये मी नगराध्यक्ष म्हणून फिरत असताना 17ही वॉर्डात अतिशय चांगलं वातावरण आहे. जे गेल्यावेळी ज्या वॉर्डामध्ये आपल्याला प्रभागामध्ये मताधिक्य कमी होतं 18मध्ये, त्या प्रभागामध्ये देखील आम्हाला चांगलं मताधिक्य मिळेल. अशा पद्धतीनं कणकवली शहरामध्ये माझे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यंत्रणा राबवतात. सन्माननीय राणे साहेबांनी मला, तुमच्या माहितीसाठी सांगतो, कालच मी राणे साहेबांच्या बंगल्यावर त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आणि माझे सर्व नगरसेवक गेलो. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की मी निवडणुकीच्या आधीच तुला आशीर्वाद दिलेले आहेत. माझी उमेदवारी डिक्लेअर व्हायच्या आधीच राणे साहेबांनी मला आशीर्वाद दिले. काल मला राणे साहेबांनी सगळ्यांच्या समोर बोलून दाखवलं की समीर, मी तुला आधीच आशीर्वाद दिलेले आहेत आणि या नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष म्हणून तूच निवडून येणार आणि तुझंच पॅनल येणार आणि मी तुझ्याबरोबर 100% आहे, असं राणे साहेबांनी मला स्वतः सर्वांच्या समोर सांगितलं. त्याच्यामुळे राणे साहेबांचे जर आशीर्वाद माझ्यावर आहेतच आणि असतील आहेत, त्याच्यामुळे त्याच आशीर्वादाच्या जोरावर मी कणकवलीचा नगराध्यक्ष 100% 3 तारीखला होणार आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. वाईट त्यांच्याकडून होतंय. 48 तासात पालकमंत्री साहेबांनी सांगितलं की 48 तासात यांना भ्रष्टाचार आठवला. त्याच्या आधी भ्रष्टाचारी नव्हतो. 5 वर्ष ह्यांचे भाऊ होते, सर्व त्यांचे नगरसेवक होते. पण मी 5 वर्ष 7.5 वर्ष भ्रष्टाचारी नव्हतो. 48 तासात भ्रष्टाचारी झालो. ठीक आहे, ते एक राजकारण निवडणूक चालू असताना काही ठरलेले आरोप असतात, भ्रष्टाचार किंवा विकास झाला नाही किंवा असं इतर आणि काय काय आरोप करतात, त्याच्यातलाच हा एक आरोप आहे. त्याच्यामुळे कणकवली शहरातील जनता जाणते आहे की समीर नलावडे नगराध्यक्ष म्हणून काय काम केलंय. त्याच्यामुळे कणकवली शहराच्या जनतेवर माझा विश्वास आहे. त्याच्यामुळे विरोधकांची कामच आहे बोलणार. कणकवली शहराची जनताच मला 3 तारीखला कणकवलीच्या नगराध्यक्षपदी बसवेल. गेल्या 5 वर्षात कणकवली शहरातील विकास कामं जी झाली आहेत ती अतिशय म्हणजे इतक्या वर्षाच्या इतिहासात कधी झाली नाही तेवढी कामं झाली आहेत. हा आमचा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा आहे, त्यामध्ये अनेक विजन आहेत की सर्वात प्रथम म्हणजे पहिला डीपी प्लान होणार आहे. जो डीपी प्लान आम्ही सत्तेवर आल्यानंतर लगेच ओपन होईल, हरकती वगैरे सगळ्या होतील. तो डीपी प्लॅन इतका चांगला आहे की शहरातल्या सगळ्या गोष्टी त्याच्यात समाविष्ट केलेल्या आहेत. त्याच्यानंतर काही जणांवर अतिरिक्त भार पडले होते, त्याच्यातून त्यांना मोकळं केलेलं आहे. या डीपी प्लॅनमध्ये जवळजवळ सगळंच 25 वर्षानंतरची कणकवली काय असेल याचा पुरेपूर विचार करून डीपी प्लॅन केलेला आहे.
दुसऱ्या सत्रामध्ये आपण स्विमिंग पूल आहे, त्याच्यासाठी 4 कोटी आलेले आहेत आणि तो सेकंड फेजमध्ये स्विमिंग पूलचं काम होतंय आणि अतिशय राज्यस्तरीय स्पर्धा होतील असं स्विमिंग पूल आहे. 100 मीटरचा स्विमिंग पूल आहे. अशा प्रकारची अनेक कामं, मोठं एक सुसज्ज असं नुसतं फक्त गार्डन, सुसज्ज गार्डन असं मोठं होतंय, ते 1 एकरमध्ये होतंय गार्डन. म्हणजे हे सुद्धा कणकवली शहरातील जनतेने जाणलं पाहिजे. अजून रस्त्याची जाळी विणायची आहेत, अजून डीपी रस्ते डेव्हलप करायचे आहेत, त्याचं प्लान आमच्याकडे तयार आहे. उद्या खुर्चीवर बसल्यानंतर कणकवली नगरपंचायतची पहिलीच टीम डीपी प्लानला हात घालेल, स्विमिंग पूलला हात घालेल, डीपी प्लान होईल आणि कणकवली शहराला विकासाच्या दृष्टीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात एक नंबर कणकवली नगरपंचायत असं बनवल्याशिवाय राहणार नाही. भाजी मार्केटची आमची जागा नाका चौकातच आहे, जिथे आता काही गाळे आहेत. त्याच्यानंतर पालकमंत्री साहेबांनी महसूलची एक जागा होती, त्या महसूलच्या जागेला आमच्या नगरपंचायतच्या माध्यमातून पत्रव्यवहार केला आणि ती महसूलची जागा सगळीच्या सगळी नगरपंचायतला वर्ग करण्याचं काम चालू आहे. जवळजवळ लास्ट स्टेजला आहे. ती जागा मिळाल्यानंतर भव्य असं भाजी मार्केट, त्याच्यानंतर त्याचमध्ये गाळे, कमर्शियल गाळे उपलब्ध करून ते लॉट्स पाडले जातील गाळे आणि ते इथल्याच कणकवली शहरातील जे तिथे दुकानदार आहेत ते आणि अन्य काही जणांना आम्ही गरिबांना भाग याच्यामध्ये समाविष्ट करू. आणि जे ब्रिज खाली भाजी मार्केट आहे, जे ब्रिज खाली भाजीवाले बसतात ते नाका चौकातच आमच्या भाजी मार्केटमध्ये ओपन त्यांना कट्टे करून देऊ आणि त्यामध्ये ते भाजी विक्रेते बसतील. ते हे बघा, निवडणूक आल्यानंतर विरोधकांचं कामच असतं की समोरच्या उमेदवाराला घेरायचं असतं आणि कणकवलीतली एक प्रथा आहे की राणेसाहेब विरुद्ध सर्व उमेदवार किंवा सर्व पक्ष एकत्र येतात. तसंच या निवडणुकीला आलेले आहेत. त्याच्यामुळे मला काय मोठं वाटत नाही, ही त्यांची ती प्रोसिजरच आहे. आमच्या विरोधात सर्व पक्ष एकत्र येतात. नाही, हे बघा, माझं दैवत राणेसाहेब आहेत. माझ्यासाठी राणेसाहेब मला माहिती आहे, बाकीच्यांना माहिती नसलं तरी माझ्यासाठी राणेसाहेब काय करू शकतात. आणि राणेसाहेबांचा मला आशीर्वाद फक्त बस आहे. नितेश राणे साहेबांचा आशीर्वाद आहे, रवींद्र चव्हाण साहेबांचा आशीर्वाद आहे, भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद आहे आणि कणकवली शहरातील जनतेचा मला आशीर्वाद आहे. एवढंच माझ्यासाठी खूप आहे. विषय तुम्ही तुमचे काही पत्रकार सुद्धा आले होते. आमच्या खळ्या बैठकांना तुम्ही पाहिलं असाल तर प्रचंड गर्दी होते. मला पण अपेक्षा नसते की एवढे कणकवली शहरातील प्रभाग, प्रत्येक प्रभागमधली जनता एवढी माझ्यासमोर येऊन बसेल किंवा नितेश साहेबांच्या समोर येऊन बसेल. हे जे दिसतंय हे तुम्हाला काम, विकास कामं केलेल्याची पोचपावती आम्हाला मिळते आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब कधी होईल तर 3 तारीखला काउंटिंगच्या वेळी त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल.